नमस्कार मंडळी, तुमचं खूप सारं स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आम्ही जाणार आहोत आमच्या बाबांच्या घरी, म्हणजे माझ्या माहेरी. आम्ही तिन्ही भावंड एकत्र भेटणार आहोत, तर ती सगळी धमाल असणार आहे, तर नक्कीच बघा. चला मंडळी, तर आता आम्ही निघालेलो आहोत. इथे खुशू बसलाय, बाजूला शौर्य पण आहे. आणि हे बघा, हे आहे आमचं नायगाव. अगदी शांत वातावरण, मुंबईच्या अगदी जवळ असलं ना तरी पण अगदी गावासारखं इथे वातावरण आणि अगदी रहदारी कमी आहे. राहायला पण खूप चांगली जागा आहे आमची. आता आम्ही चाललो आहोत नालासोपाऱ्याला. तर इथून एक 20 मिनिटाचं फक्त अंतर आहे ऑटोने गेले तर. ट्रेननी पण जाऊ शकतो, 2 स्टेशनमध्ये येतं, पण काय होतं ट्रेनची दगदग होते, मुलांना घेऊन दोघांना उतर चढ करणं थोडं कठीण जातं, त्यामुळे ऑटोच बरी पडते. आता हे बघा, इथं वसई वेस्ट आलेलं आहे आणि इथे बघा तुम्ही बघू शकता खूप गाड्या आणि आवाज आणि मोठमोठ्या बिल्डिंग्स वगैरे असे आहेत. तर हे आपण नालासोपारामध्ये एंट्री केलेली आहे आता. आणि इकडे बघा, आता क्रिसमस येईल तर त्याच्यासाठी ते दुकानांमध्ये सगळं लाल कलरचे ते कपडे. आणि इथे आपण आता पोहोचलेलो आहोत. आता रिॲक्शन बघूया आपण सगळ्यांच्या.
या या या. अरे आलो आली. ये ये, चला इकडे आतमध्ये काढा. आली आतू आली.
काय करतो? अरे बापरे, अरे अरे बापरे, अरे बापरे, कोण आहे?
मजा.
मजा आली. तू कशा आहे? मस्त आहे.
शौर्य कुठे आहे? शौर्य
कोण आहे?
शौर्य दादा. हे काय?
शौर्य दादा आहे. कुचू
शौर्य दादा आहे.
झालं जेवण?
जेवण झालं झालं. काय बोलते, काय झालं?
काय बनवलंय? काय बांगडी घातली तू?
चिकन? काय झालं तुला?
अजून पाहिजे? हा फिर दे तिला. अजून आहे बघ फणी आणि ती बघ, ती बघ, ती बघ घालते बघ.
बांगड्यांचं
ती बघ, ती बघ, ती बघ.
आता तेच करत बसणार.
त्या मोठ्या होतात भरपूर.
याच्या नावाने काय? भाऊ, तुझं नाव काय आहे?
आई काही बोलतो.
त्या राहू दे, त्या राहू दे. बाबा हाय करा, हाय करा. हा हा मोठा भाऊ आहे, हाय करा. हा हा सांगलीला असतो. मोठ्या भावाची दोन्ही मुलं ही दोघं पण सांगलीला असतात. आम्ही गेलो होतो मध्यंतरी, तेव्हा तुम्ही बघितलं असेल तिकडचे व्हिडिओ वगैरे आमचं.
खुशीला अंडा घालू का?
पोळी आणि हे दे ना रस्सा.
कलेजी खातो?
नाही नाही, काय नाही खात. त्याला फक्त रस्सा दे आणि हे दे.
परत तेच आहे कुठे गेला.
हा छोटा भाऊ आहे माझा. अरे हाय करो भाई. ही आपली मोठी वहिनी सांगलीला असते ती, आणि ही माझी आई. अवतार सगळे कामं करेपर्यंत. तर वहिनी सगळ्यांना जेवण वाढते आणि छोटी वहिनी कामाला गेली आहे.
तर जेवण वाढते.
हे बघ.
हा.
कधी त्याने ओव्हरऑल मॅच घेऊन गेला, जिंकवली कुठे कधीच नाही.
बघ नाचतोय फक्त.
मी आता एवढी वर्ष बघतो, सेमी फायनलला पण मी कधी त्याला बघितला नाही.
ए तुला जेवायचं नाहीये तुला? नन्नू
भूषणला बघितलं तू कधी सेमीला?
बस बस.
तर मी म्हणेन ना, कल्प्या आहे ना, कल्प्या गेम मध्ये असतो की हे कर, अरे असं कर, तसं कर, हे कर, काहीतरी भले त्याचं हे आहे. बॉलिंग मध्ये तो काढतो चांगल्या चांगल्याला काढतो.
ह्याचे नखरे बघा कसं काय करतोय तो.
फिल्डिंग पण जशी जेवढी जमते, बॅटिंग त्याची नाही होत.
आम्ही
882, 800, हा 80 करू.
हे वाढपी आलाय.
हा वाढ वाढ.
वाढ आहे.
वाढ वाढ.
गरम आहे, लागलंय, गरम आहे का? नाही ना.
पळायला दुसरा.
मध्ये सुद्धा 50 रुपये 100 रुपये तिकीट होती, कोण नाही जात होतं. म्हणजे ठीक आहे, उद्याचा मग बोलू शकतो.
शौर्य
बाकी लोकांना बोललं तर मिरची लागणार.
चल जेवूया आपण पण. काय केलंय? कलेजी आणि चिकन.
खोटं खोटं लय
तरी ती मला
ते चिकनचा रस्सा
म्हणून नाही ओरडतो काय
खोटा रडतो.
बनवलेला आहे.
आई तिला
आकरा
कोथिंबीर इथे.
खाली सोडा.
असं थोडं थोडं लढ लढ लढ
आई तिला खाली सोडा.
चला मंडळी, इथं आयतं जेवण घेते आईने बनवलेलं.
तोंडात काय आहे? तोंडात काय आहे?
म्हणजे राधा यादव आपल्याकडे काय पूनम राऊत ते बेड आणि ड्रेसिंग टेबल करून मला वाटतं 1 लाख रुपये चांगलं
इथे आमचं बघा हे आहे
आई असं कर, असं कर.
मिळालं. चार गोष्टी भेटल्या ना
फिश टँक आहे.
फक्त एक युनिट घ्यायला गेला ना तुला याला पण 25 हजार टाकावं लागतात.
हा मग
नन्नू माझी, नन्नू माझी, नन्नू माझी ना.
रस्ताच आहे म्हणजे ट्रिप बिपला ना,
त्या पण नन्नू.
हा
तर वैभवकडे असा एक सोफा आहे आणि एक सिंगल खुर्ची होती.
हा ना पत्र्या गेला माहिती आहे, माझ्या बाजूलाच होता तो.
आपला पत्रा बसला होता. अगं करिश्मा, हा कितीचा आहे ग?
हा कितीचा सोफा आहे?
करिश्मा बोलते 50,000. हा उठला.
नाही, आपल्याला परवडणार नाही.
नाही आपलं पण ते दोन्ही मिळून ना 1.5 लाख रुपये.
मामा
हो का? उठला पत्र्या.
इथे काढ, इथे नाही लावायचं.
ह्याला नाही लावायचं बाबू, बटन आहे
गोलू गोलू झोपा आई पंखाला निनी करा.
ए झोपी कर नन्नू, झोपी कर. आजी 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 आतू अशी कर ना, कुचूक कर ना, कुचूक.
ए हा बघ पांडा, हा बघ बाबू, बाबू हा बघ पांडू पांडा.
आजी आहे ना, आजी बघ, आतू अशी कर ना, कुचूक. मग झोप झोप झोप. आजी अशी कर ना, कुचूक. झोप झोप झोप, झोपी कर, झोपी कर.
पांडा मारेला तुला.
आई आई झोपी कर, तो आमचं कुचूक कर.
झोप झोप तू झोप, लवकर झोप. द्या गाजरचा हलवा आलाय बघा.
नाही, एक दिलं मला, एक दिलं.
जेवण झाल्यानंतर.
ह्याला दे, शौर्याला दे.
एकदा आमच्याकडे तो
हा, त्यानं शौर्याला बारक्या दुसऱ्या डिश काढले, हे तुला घे.
थांब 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 थांब.
शौर्य नाही खाणार,
बाबा ना
एवढा बापरे.
बाबांना दे.
शौर्य नाही खात ग.
हा, नाही
तू खाणार? आहे अजून, आहे अजून आहे बघ.
आपण तो
अजून देणार, अजून देणार.
खातायत खातायत.
ए बाबू बाबू ए कसं आहे गाजरचा हलवा?
बरं झालं रे बाबू.
कसा आहे?
कसं झाला?
छान आहे. दाखव कसं छान म्हणतात, कसं छान दाखव मला.
ते हे कसे
छान
हा माझा भाऊ पण तेच बोलतो, हा जर गावाला राहिला तर हा पोरी टपोरी होणार.
आगरीवाले असतात ते, ते गळ्यात चैन बिन घालून
सेम सेम.
हा हा, तसा
तुला हवा
असतात ना.
तसा होणार.
बस ग, बस झालं त्याला.
बस झालं बोलते.
देऊ?
ती नाही खाणार ग.
नको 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 आई आई, बस ती नाही वेस्ट करणार.
नका देऊ
हा बस.
खा बेटा पटापटा.
ह्याला घाल.
गजू कसं झालंय सांग, काकीला सांग.
बाबू, काकीला सांग कसं झालंय.
हा, खा.
एक नंबर बोलतोय.
कसा बाबू?
एक नंबर.
लवकर खा हा.
एक नंबर.
कसं कसं?
एक नंबर.
कृष्णा, पिशवी हवी.
चला, आता निघाले आहेत दोघ जण, तिघ जण, चौघ जण. छोटी वहिनी आमची.
बरोबर मोबाईलवर बघा, चार्जर काढला होता, चार्जर घेतला. हा, चला.
चला.
बाबूचे जुने कपडे.
अगं, पण त्यांना उठवणार नाही का?
नाही, आता असेच.
तशीच घेऊन जायचं. पोरांनी खाल्लं असेल ते नारळाचं हे काढून ठेवलं ते.
काय? बघ तरी, बघून घे.
काय ते?
मोबाईल.
हे ते नारळाचं खोबरं काढून ठेवलंय ते.
अरे फोटो सगळ्यांचा. ही लाईट तिकडची लाव.
खायला दे आता.
पिंकी, ही लाईट.
नाही नाही.
चला. पाणी बिणी घेतलं? पाण्याची बाटली?
बायची सगळे जवळजवळ.
चला.
आम्ही बायांनी मी
बाय नन्नू.
चौघे आहेत.
ए, फोटो काढा. आता वहिनी आणि भाऊ निघालेले आहेत. Bye bye. बाबू पण निघाले.
बहुत हो गया.
बाय
बाय कर, चप्पल देणार. बाय कर.
चला, बाय बाय.
बाय, बाय.
चला चला मंडळी, तर आता घरी निघूया. हो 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 चला तर आता मंडळी, तर आता माहेरून घरी निघालेली आहे. चला, आता व्हिडिओला आपण.